नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आष्टी शिरूर पाटोदा या विधानसभा मतदारसंघातील मातोरी या गावामध्ये आहे आणि शिरूरमधील अतिशय महत्त्वाचा भाग आहे, पंचायत समिती गण आहे आणि या ठिकाणचे जे शेतकरी असतील किंवा मतदार बंधू असतील त्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. विधानसभा निवडणूक अगदी जवळ आलेली आहे, वीस तारखेला मतदानाला सगळे सामोरं जात आहेत. अशात नेमका शेतकऱ्याच्या भावना काय आहेत, मातोरीकरांच्या भावना काय आहेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. इकडे हॉटेलमध्ये बरेचसे मंडळी चहा प्यायला बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून जाणार आहेत आणि बघूयात नेमका काय जनतेचा कौल असणार आहे आणि या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांचे काय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. नमस्कार, काय चाललंय? तुम्ही कुठले?
इथलाच.
बरं, आता विधानसभा निवडणूक जवळ आली, तरुणाचे काय प्रश्न असणार आहेत नेमका?
तरुणाचा प्रश्न असंच आहे की आमदार निवडून द्यायचा, त्यांनी रा आपल्याला आरक्षण दिलं पाहिजे. जो आरक्षण देईन त्याच्या पाठीमागे तरुण राहणार आहेत.
अच्छा, बरं, आता वीस तारखेला मतदान आहे, मग कोणाकडे बघताय आमदार म्हणून ह्यावेळेस?
हो. आमदार म्हणून आम्ही सध्या अण्णाकडेच पाहतो, पण अण्णांनी मदत करायला पाहिजे शेवटपर्यंत आम आरक्षणाकरता.
हां हां, सुरेश अण्णा धस.
हो, सुरेश अण्णा धस.
बर, तर मंडळी बघू शकता मराठा आरक्षणाचा विशेष प्रश्न असणार आहे यावेळेस. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आलेली, कसा पाहिजे आमदार आष्टीचा?
सुरेश धस सारखाच पाहिजे.
बर,
खंबीर नेतृत्व, काळाची गरज आहे.
हा
चांगला माणूस आहे, सुखदुःखात पण जाणारा, सहकार्य करणारे.
हा हा हा
त्यांचं कार्य बी चांगलं आहे.
बर, बरे अजून ऑप्शन आहेत पण सुरेश धसच का बरं?
माणूस चांगला आहे, कामाचा आहे.
कामाचा माणूस आहे. बर, इकडं काय सांगाल, कसा पाहिजे आमदार?
सुरेश अण्णा धस.
सुरेश अण्णा धस.
उभरतं नेतृत्व एकदम.
हा हा,
जरी दोन टर्म केलेला असल्या पण मराठ्यासाठी एक नंबर नेतृत्व आहे सुरेश अण्णा धस, असं आमचं.
अच्छा, सध्या मराठा आरक्षणाचा पण विषय आहे आणि
मग मराठा आरक्षणाला अण्णा, आमचं असं मत आहे की अण्णा जर विधानसभेत गेले तर आवाज उठवतील शंभर टक्के.
अच्छा, आवाज उठवतील असं वाटतं
हो, आमचं मन सांगतं. मग आता ते पुढं काय होईल, पण अण्णा आवाज उठवतील.
मला. सांगा, चालू आता रनिंग आमदार आहेत बाळासाहेब आजबे, ते पण सांगतात की बाबा मातुरा गण मातोरी गणामधून मला चांगलं मतदान भेटेल असं वाटतं.
हा, मग त्यांचं वैयक्तिक मत राहिलं, त्यांचे कार्यकर्ते नाही.
तुम्हाला काय वाटतं आता, तुम्ही स्थानिक आहेत?
हां, आम्हाला वाटलं सुरेश अण्णाला तर आम्ही मतदान करणार आहे आणि सुरेश अण्णाला मतदान करण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू आमच्या गणातून, गटातून सुरेश अण्णा.
अच्छा, बरं, तर इकडं अजून काही बांधव आहेत, आपण बघूयात, सगळ्यांच्या भावना जाणून घ्यायच्यात. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसं पाहिजे आमदार आष्टीच पाटोदा शिरूरचा?
एक दमदार नेतृत्व आहे आणि सर गावाचा कौल जर पाहिला तर अण्णाकडेच कौल आहे.
हा, अच्छा, अण्णाकडेच कौले.
हो.
तर मंडळी बघू शकताय, विशेष म्हणजे आदरणीय मनोज जारंगे पाटील यांचं हे मूळ गाव आहे, जन्मगाव आहे आणि त्यांच्या गावामध्ये आपण आहेत. लोकांच्या काय भावना आहेत सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. इकडे काही तरुण आहेत, इकडे जाऊयात आपण. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली दादा, चहा जसा उकळलाय तसंच आता राजकारणाचं पण बघितलं तुम्ही, उकळलंय सगळं.
राजका राजकारण पण सगळं महाराष्ट्राला उकळून निघलं आहे.
हा हा
मतदान कोणालाही केलं तरी सगळे एकाच जागेवर जाते.
हा
त्याच्यामुळं यावेळेस अ, मतदान करताना सगळ्यांना विचार करूनच आणि खास करून आमचा मातोरीचा आणि पाटलांचा असा विषय आहे की आपल्याला सपोर्ट करणारा माणूस द्या.
हा तरी आजपर्यंत जर इतिहास बघितला तर कोणता उमेदवार तुमच्या फायद्याचा ठरू शकेल असं वाटतं तुम्हाला?
आमच्याकडे जर बघितलं तर अण्णाचं काम चांगलं आहे आणि अण्णा शिवाय पर्याय नाही.
हां हां अच्छा, पर्याय नाही अण्णाशिवाय.
कारण कारण अडीअडचणीत मागच्या दोन टर्ममध्ये बघितलं तर आमदार नसताना सुद्धा प्रत्येकाच्या कार्यक्रमात, त्याच्यात कोविडच्या काळात असे प्रत्येक प्रश्न त्यांचे की त्यांनी बरेचसे प्रश्न मार्गी लावलेत, म्हणजे सत्ता नसताना त्यांच्याकडे कुठलीच.
हां हां अच्छा, बर.
त्याच्यामुळं अण्णाच एकमेव नेतृत्व.
तर बघू शकता इकडं सुरेश अण्णा धस यांच्या नावाची चर्चा आहे. तरुणांना काय वाटतं, तरुण मुलांना आता आ काय बरं, काय नेमकं काय विशेष काय अण्णांनी काम चांगलं केलंय?
अण्णाच अण्णाच अण्णाच. चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. हा.
तर मंडळी बघू शकताय प्रत्येक जण इकडं सुरेश अण्णा धस यांना पसंती दाखवतोय. आपण इकडं जाऊया, ते माजी सरपंच आहेत, त्यां त्यांची पण आपण प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, मातोरीकर कोणाला पसंती देत आहेत?
मातोरीकर सर असं आहे की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघातील काही आमदाराला नावच माहीत नाहीत ना, कार्यकर्त्याचेच नाव माहीत नाहीत.
हां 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 हां
त्यासाठी असा आमदार एक सुरेश अण्णासारखा आमदार नाही आणि होऊ बी शकत नाही. कारण कोरोनाच्या काळात मीच आता स्वतः सरपंच असताना मला स्वतः रेमडेसिवीर त्यांनी पोहोच केलं किंवा त्यांची माणसं पाठवले, मला बावीस कोर असताना मला त्याला दोन तीन वेळेस मदत केली.
बर.
त्यांचं काम एकदम चांगलं आहे सगळ्यापैकी.
पण आता टफ फाईट होणार आहे, तीन उमेदवार असणार आहेत विरोधामध्ये, कसं पाहता?
असं तर आहे, किती उमेदवार असले तर ते फाईट होतच असते ना, राजकारण आहे ते, फाईट तर होणारच आहे ना.
हां हां अच्छा,
राजकारण कशाला फाईट, मग बिनविरोध आमदार केला असता ना, राजकारण कशाला मध्ये येतं?
हां हां
फाईट होणार आहे, फाईटमध्ये अण्णा सुरेश अण्णा एक नंबरला राहणार आहे शंभर टक्के, अशी खात्रीने सांगतो ना मी, शंभर टक्के येते निवडून.
निवडून येतील वाटते. तर मंडळी बघू शकताय सुरेश अण्णा धस यांच्या नावाला इथं चांगली पसंती दाखवली जाते. इकडं आपण पुढे जाऊयात, बरेच लोक आहेत, सगळ्यांकडे आपण जाणार आहेत, प्रत्येकाच्या भावना जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. या इकडं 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 जाऊ थोडं पुढं. तर इकडं बघू शकताय, इकडं काम चालू आहे, तिकडं काही स्थानिक माणसं दिसतात. मामा राम राम.
लढा माहीत नाही.
राम राम मामा, कुठले इथलेच का?
राम राम. का बरं इथलंच इथलंच इथलं इथलंच इथलंच.
नाही, बरं बरं. विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, आमदार कसा पाहिजे?
हा बरं, मग आमदार चांगला पाहिजे, गोरगरिबाकडे लक्ष देणारा असावा असं आमची इच्छा आहे.
हां हां
आम्ही इथं सात आठ पिढ्यापासून आमच्याकडं कुठलंच काही कार्यक्रम झालेला नाही.
हां
त्याच्यामुळं आमचा आम्हाला असं वाटतं सार्वजनिकता असं ना का, पण गोरगरिबाकडे सुद्धा लक्ष असावा.
बरं, आता खूप पर्याय आहेत, कोणाला द्यायचं निवडून यावेळेस? मग पर्याय तर भरपूर आहेत, भरपूर उमेदवार उभा आहेत.
हा, जे ऐन वेळेस जी जे आपल्या बुद्धीला सुचन ते करू.
मला सांगा, बाळासाहेब आजबे आहेत, भीमराव धोंडे आहेत, त्यानंतर महबूब शेख आहेत, सुरेश धस आहेत, तुमची पसंती कोणाला राहील?
ते क क करू आता काहीतरी करूच ना.
काय सांगाल कोणाला?
आता आता आज काय सांगावं
बरं, इकडं तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार जे तुमच्या कामाला येऊ शकतो किंवा कोणाला निवडून देणार तुम्ही?
नाही, कामाला येणारे आमदार अण्णा आहेत, पण जे आम्हाला पाटलाचा आदेश आहे ना, आम्ही त्याच्यावर चालणार आहेत.
हां, पाटलांचा आदेश येईल तसं.
हा, पाटलाचा आदेश.
सुरेश अण्णाचे कामं चांगले आहेत.
हा, चांगले काम आहेत.
बरं, इकडं बाकीचे गावकरी पण म्हणतात सुरेश अण्णा धसांना आम्हाला पाठिंबा, म्हणजे थोडं कौल आहे बाबा
मग. आहे ना, आहे ना, साऱ्या गाव त्यांच्याच पाठीमागं आहे आमचं.
त्यांच्याच पाठीमागे का?
हा.
तर अजून बघूया आपण, पुढे जाऊयात. बाजार दिवस आहे मला वाटतं आज आणि बाजारामध्ये बरेच गर्दी झालेली. पुढे जाऊया आपण, लोकांच्या काय भावना आहेत, सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहेत. विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे. लोकांचं म्हणजे वीस तारखेला मतदानाला सामोरे जाणार आहेत सगळे. तर मंडळी बघू शकताय इकडं पण हॉटेलमध्ये बरीचशी गर्दी आहे. सगळ्यांकडे आपण जाणार आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. झालं चहा पाणी?
हो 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 हो.
बरं, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
बरं, आता विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, कसं पाहिजे आमदार?
हो.
मातोरीकर कोणाकडे बघतात आमदार मग?
आम्ही महबूबीचं काम करतो, तुतारी.
हां हां, अच्छा, तुतारी
हो. आणि हो, येईल शंभर टक्के.
येईल. हां, निवडून येतील असं वाटतं.
हो, शंभर टक्के.
बरं, अजून बरेच गावामध्ये आम्ही चर्चा केली सगळीकडे, सगळ्यांच्या भावना आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
हां हां हो हां.
काय विषय असणार यावेळेस मुख्य विषय?
मुख्य विशेष काय, आता ज्याचं त्याचं म्हणणं असतं, ज्याला त्याला जे त्याचे हे येतं अधिकार येतं, जे ते करू शकतो.
हां हां,
पण आम्ही भाईचंच काम करणार इथं शंभर टक्के.
अच्छा, महबूब शेखचं काम करणार.
हो हो हो.
बरं, इकडे काही मंडळीत आपण बघूयात. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आष्टी पाटोद्याला आमदार?
पाटलाचा आदेश आला नाही ना अजून.
हा,
पाटलाचा आदेश जसा येईल तसा.
अच्छा, पाटलाचा जो आदेश येईल तसं.
पाटलाचा आदेश जसा येईल तसा.
बरं, म्हणजे जरांगे पाटील म्हणतील तेच.
हो. जगारे जरांगे पाटील म्हणतील तेच.
बरं, अजून इकडे काही बरेचसे बांधव आहेत, आपण सगळ्यांकडे जाऊयात, सगळ्यांच्या भावना जाणून घेऊयात. तरुणांना काय वाटतं ते पण बघूयात. इकडं मामा नमस्कार. हा बरं, काय कसं पाहिजे आमदार?
नमस्कार. पाटील म्हणजे त्यांच.
पाटील म्हणतील तेच. बरं, इकडं पाटील म्हणतील तेच, फक्त एक जण म्हणलेत महबूब शेख, बाकी पाटील म्हणतील तेच चाललंय. काय सांगाल?
शरद पवाराची तुतारी आणि आमचा महबूब भाई आमदार, याच्याशिवाय आम्हाला दुसरीकडे मतदानच नाही.
हां हां,
आणि पाटलाचा आदेश येणारच आहे आम्हाला, त्या दिवशी मग त्याच्याकडे जाऊ.
पण पाटील जर म्हणले बाबा दुसरीकडे करायचं तर मग कसं करणार?
पाटील दगडाला म्हणले तरी आम्ही दगडाला करणार आहेत ना.
पाटलाचा आदेश अंतिम राहील, पण पाटलाने आदेश नाही दिला तर तू तरी.
हा, राईट. हा, मग तू तरी स्पेशल महबूब भाई, शिरूर तालुका.
अच्छा, बर, इकडं काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आमदार?
प्रल्हाद जरांगे बोलतो. आम्हाला आमदार महबूब भाई शेख आणि पाटलाचा पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं भाजप पाडा म्हणून.
हा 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 हा
हे तुम्ही बी ऐकलं, मीडियावाल्यांनी बी ऐकलेलं आहे.
हा हा
आदेश आदेश तर पाटलांनी अगोदरच दिले.
नाही, पाटील तर आता यावेळेस म्हणलेले आहेत की भाजपला पाडा, महाविकास आघाडीला पाडा, सगळ्यांनाच पाडा.
तसं तसा शब्दच नाही. कालची पत्रकार परिषद झाली, ते म्हणले बाबा भाजपमधले महायुतीचे दोन उप उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना पाडा म्हणून असं धडधडीत मीडियावर आलं पत्रकार परिषद. अजून काय पाहिजे? पाटलाचाच आदेश आहे ना.
नाही, पण पाटील म्हणतायत राजकीय सगळेच लोक सारखे आहेत. आता यावेळेस तुम्ही तुमच्यावर सोपवलेले त्यांनी.
आपण तर तरी बी पण त्यांनी सांगितलं ना, माणूस योग्य बघा.
अच्छा, माणूस योग्य बघायचा.
आणि हा मग महबूब भाई शेख आणि सर्वसामान्यातलं आहे.
कोण वाटतं योग्य मग? महबूब शेख. बर, हां हां,
कधी बी आम्ही त्यांच्या हाताला धरू शकतो जाऊन. इथून बारा किलोमीटर आहे आम्हाला शिरूर, त्याच्यामुळं महबूब भाई शेख.
अच्छा, बर, इकडं इकडं जाऊया आपण. अजून काय वाटतं, विधानसभा निवडणूक जवळ आली, आमदार कसा पाहिजे? आमदार कसा पाहिजे?
कसा पाहिजे आमदार, तुम्हाला काय वाटतं?
जसं पाटील सांगते तसं.
जसं पाटील सांगतील तसं, पाटलांचं ऐकणार.
हा.
तर मंडळी बघू शकताय, बऱ्याच ठिकाणी इकडं महबूब शेख यांना पसंती आहे, काही जागेवर सुरेश अण्णा धस यांना पसंती आहे, परंतु विशेष म महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला पाटील जो आदेश देतील तेच आम्ही ऐकणार असं पाहायला भेटतंय. अजून बऱ्याच जागेवर आपल्याला जायचं आहे, पलीकडे बरेच लोक आहेत, तिकडे आपण जाऊयात, सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण सगळ्यांकडे जाण्याचा प्रयत्न करूया, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, आष्टी शिरूर पाटोद्याला नेमका कसा आमदार पाहिजे?
नाही, आमदार आता जे पाटील ठरवतील तोच आमदार होईल.
हां हां पण बाकी इकडे म्हणतात महबूब शेख यांना पसंती.
कारण नाही नाही शेख म्हणून नाही, कुठल्याही पक्षाला सध्या पाटलाने आणखी प्राधान्य दिलेलं नाही आहे.
हां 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 हां
पाडायचे तर पाडा, तुम्हाला जे योग्य वाटतील ते उमेदवार निवडून आणा असं पाटलांनी सांगितलेलं आहे.
हां बर
पण आता आणखी पाटलाची डिसिजन अर्धवटच आहे, ते जी पूर्ण करतील.
हां हां हां
पाटलांचा कल जिकडे असेल तो भविष्यातला आमदार आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार असेल.
अच्छा, पाटील जिकडं कल देतील तिकडं असणार आहे. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, आत्ता सध्या चार उमेदवार आहेत तुमच्यासमोर टपमध्ये, भीमराव धोंडे, पाटील म्हणतील तेच, आणि पाटलांनी जर उमेदवारच नाही दिला तर काही सांगितलंच नाही तर मग काय करणार?
नाही, पाटील म्हणतील तेच. पाटील देतील ना काहीतरी.
नाही, पण पाटलांनी सांगितलं तुमच्याच मनाने करा, मग काय करा? चार उमेदवार तुमच्याकडे,
आम्ही आता मनाने मतदान करू कोणाला बी.
हा मनाने, पण कोणाकडे कल असेल असं तुम्हाला काय वाटतं?
झाकली
कुठल्या गोष्टी तुम्ही विचारात घेणार, कसं मतदान असणार? पाटलांनी सांगितलं की बा तुम्हीच करा, तुमच्या मनाने करा.
नाही करू मग आपली तुतारी आणू.
हा, तू तरी बर, पर्याय नाही दुसरा काही.
आम हा पर्याय नाही. पाटील सांगणारच इथं सांगते.
हम्म हम्म अच्छा, बघू शकताय पाटील सांगतील तसं आम्ही करणार अशा भावना आहेत बऱ्याच लोकांच्या इकडं. आणि आपल्याला पुढं पण जायचं, इकडं पण काही मंडळी बसलेले आहेत, सगळ्यांसोबत आपण चर्चा करूयात, सगळ्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय सांगाल मामा, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, आष्टी शिरूर पाटोद्याला आमदार कसा पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
ते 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 मालक आहेत. ते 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 मालक आम्हाला नाही सांगता येत, मला नाही सांगता येत.
तुम्हाला काय वाटतं ते सांगा, तुम्हाला कसा पाहिजे?
त्या- त्यांना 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 बोला, त्यांना त्यांना म- मला काहीच नाही सांगता येत, त्यांना बोला.
त्यांना विचार, ऐका ऐका त्यांना विचारतो मी. बरं, तुमचं काय चाललंय ते सांगा. नमस्कार मामा, काय चाललंय?
निवांत शेती करणारे आम्ही, शेतकरी माणसं.
निवांत आहे एकदम. अच्छा, शेतकरी आहेत. बरं, आता निवडणूक जवळ आली, सगळ्या प्रचाराच्या गाड्या फिरत्या, सगळं होतंय.
माहिती आहे. करतात.
मला सांगा, कसा पाहिजे बरं आमदार आष्टी शिरूर पाटोद्याला?
आमदार सगळ्यांचा विचार करणार, सगळ्यांचा टोटली अख्ख्या समाजाचा.
हा, सगळ्यांचा विचार करणार. हा
मग तो पाटील असेल किंवा फुटपाथवरचा असेल,
हा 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 कोणी असो, सगळ्यांचा विचार झाला पाहिजे.
कोणी सगळ्यांचा विचार करणारा आमदार.
बरं, आता भरपूर पर्याय आहेत तुमच्यासमोर, मग त्यापैकी आता कोण वाटतं तुम्हाला की सगळ्याचा विचार करेल?
असं वाटतच नाही मला कोणी,
हां, हे काही उमेदवार पसंत नाही.
वाटतच पसंतच नाही.
हां,
पण आता फक्त एक करायचं आहे मतदान म्हणून करायचं.
मग आता कोणाला करणार
बघू आमचं आम्हाला ऐन वेळेला जे सुचन ते करू.
असं काही ठरवलेलं नाही.
नाही ऐन वेळेला आम्ही पा आमच्या पाटलांनी जर कॅन्डिडेट दिला असता मग आमचा निर्णय ठाम होता.
बरं, हां, बरं, आता सध्या भीमराव धोंडे आहेत, बाळासाहेब आजबे उभा आहेत, महबूब शेख आहेत, सुरेश धस आहेत, काय तुमची या चारपैकी कोणाला पसंत असेल?
धस साहेब आहेत. हां हा ते आम्ही चारही पसंतीचे आहेत आमच्या, आमचाच म्हणजे आमचा आमचाच कॉन्फिडन्स ढळला आहे आता इथं.
हां,
यातला आम्ही कोण उमेदवार निवडायचा आता?
चारही पसंत आहेत.
चारही पसंत आहेत आम्हाला.
आता काय करणार मग?
कारण धस साहेब आमचेच आहेत, आजबे काका आमचेच आहेत, धोंडे साहेब आमचेच आहेत, आणि हे तर हे तर आमचे जवळचे आहेत नाही शेख साहेब.
हां हां सगळेच आपले.
हां, मग आम्ही आम्ही उमेदवार कोणता निवडायचा आता आमच्या डोक्यात थोडंसं प्रॉब्लेम निर्माण.
आता त्यातून निवडावं तर लागणार आहे तुम्हाला,
मग आम्ही आहे ना, मी तुम्हाला काय सांगितलं, जिकडं बोट जाईल तिकडं बस.
जिकडं बोट जाईल तिकडं. बरं, तर मंडळी बघू शकताय सगळेच उमेदवार त्यांना पसंत आहेत आणि त्यापैकी बघू म्हणतात ऐन वेळे जे सुचल ते करणार आहेत. जाऊया आपण पुढे, बरेच लोक बसले आहेत त्यांच्याकडे जाऊयात. तर मंडळी आपण बाजारामध्ये सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार बाबा, कुठले तुम्ही?
नमस्कार, बोला. बोरगाव.
बरं, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
हां. कसा म्हणजे काय सुधारणा करणारा.
हम्म, हम्म. कोणते कामं राहिले सुधारायचे?
लय राहिले तर गोरगरिबा पोत काय अजून काहीच नाही.
हां, काहीच नाही. पण मला सांगा, आता भरपूर उमेदवार उभा आहेत, त्यापैकी एक निवडावं लागणार तुम्हाला.
हम्म. हम्म.
वीस तारखेला मतदान आहे, काय कोणाला पसंती असणार?
हा, आता कोणाला पसंत आहे ना, आम्हाला जे पसंत आहे तुम्हाला सांगून काय अर्थ आहे आताच.
कोणाला पसंती असणार? आणि पण कल काय, तुम्हाला काय वाटतं की कोण उमेदवार चांगला राहील भाऊ शिरूर पाटोद्यासाठी?
आता शिरूर पाटोद्यासाठी अं, कोण राहील म्हणून आम्हाला काय सांगताच येत नाही ना.
भरपूर बरे आहेत ना, बाळासाहेब आजबे आहेत, महबूब शेख आहेत, भीमराव धोंडे आहेत, सुरेश धस आहेत.
काय आमचं सुरेश धसच राहील.
सुरेश धस, बर, का बरं नेमकं सुरेश धस कशामुळे?
आता आमचा कल जसा आहे तसं सांगितलं मी.
अच्छा, जसं गेले तसं सांगितलं.
हा.
सुरेश धसांकडे गेले. मग आता विधानसभा निवडणूक आली जवळ.
तो विषयच नाही आमचा.
नाही नाही, रा राजकीय विषय नाही आहे, फक्त आमदार कसा पाहिजे?
आमदार स्वच्छ काम करणारा, सगळ्यांच्या मनातलाच पाहिजे.
बर,
आता कोणत्या पक्षाचा असावा असं काही नाही, सगळ्यांचं हित जाणणारा पाहिजे.
सगळ्यांचं काम करणारा पाहिजे. पण आता बरेच उमेदवार उभा आहेत, त्यापैकी काय पसंती कोणाला असणार?
त्या उमेदवाराविषयी कोणाचाच अनुभव नसल्यामुळं असं सांगता येत नाही ना हाच पाहिजे म्हणून.
बरं बरं बरं,
तो सगळ्यांचं काम करणारा, सगळ्या तो कलच सांगता येत नाही, ते क्षेत्रच नाही. आध्यात्मिक क्षेत्राचा विचार आध्यात्मिक क्षेत्रासंबंधात सांगल.
अच्छा, आध्यात्मिक सांगू शकता.
हो, राजकीय कलच माहीत नाही त्या क्षेत्रात.
बरं, मला सांगा, मतदारांनी काय बघितलं पाहिजे मतदान करताना?
मतदारांनी विकास पाहायला पाहिजे.
विकासच पाहिला पाहिजे.
हो, विकास पाहायला पाहिजे आणि विकासाव्यतिरिक्त दुसरं काही नसतंच ना.
अच्छा, तर मंडळी अजून पुढे जाऊयात आपण.
हो.
इकडे काही मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. काय वाटतं लोकांना, त्यांच्या भावना काय आहेत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मामा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, बरे हो.
झालं चहा पाणी?
चहा पाणी झालं. हा
बरं, आता विधानसभा निवडणूक आली जवळ, कोणाला करायचं आहे आमदार यावेळेस?
हा. आता काय बघू, आता काय असे सांगते त्याच्यावर.
आता चार पाच उमेदवार आहेत, भरपूर पर्याय आहेत, पण तरी एक आमदार कसा पाहिजे?
आहे तर मग आता ज्याची ज्याची इच्छा आहे ती आता आम्ही काय सांगू शकतो. चांगलं पाहिजे, माणुसकीचा सांभाळणारा, लोकाला म्हणजे कामं करणारा.
तर मंडळी आत्ता आपण मातोरीमध्ये आलो होतो आणि बघितलं आपण की सगळ्या जनतेचा कौल आपण जाणून घेतोय. मामा नमस्कार, काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे, आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार निवडायचा आता तुम्हाला, कसा पाहिजे आमदार?
नमस्कार नमस्कार. बर. आमदार सुरेश अण्णासारखा काम करणारा, तडफदार आणि सर्वसामान्याचे प्रश्न जाणून घेणारा नेता पाहिजे.
का बरं सुरेश? हां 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 हां
बाकीचं काय, सर्वसामान्य शेतकऱ्याला काय असतंय, फोन केल्यानंतर उचलला पाहिजे.
अच्छा,
लाईट काय नो बाय नो अनेक भानगडी.
अण्णा उचलतात फोन,
शंभर टक्के रात्रीसुद्धा शंभर टक्के.
निवडून येतील वाटते.
का नाही येणार मतदान केल्यावर? आता आम्हीच करणार आहेत ना मतदान, दुसरे थोडीच करू.
बरं, कसं मातोरीतून कसं राहील चित्र,
मात्र इथून चांगलं मतदान राहील. कसं राहील?
कोणाला राहील एक नंबरला?
सुरेश धस.
सुरेश अण्णालाच राहील.
हो.
तर मंडळी आज आपण मातोरी या गावामध्ये आलो होतो आणि मातोरीकरांच्या भावना काय आहेत, नेमका प्रश्न काय आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार कोण होईल?
आणि कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक होईल याबद्दल तुम्ही कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.